हे कापसाचे झाड, ही कळी आणि हे फुललेलं फूल. दुसऱ्या दिवशी अशी लालसर होतात, असतात अशी पिवळसर. फूल फुलून गेलं की त्यानंतर त्यातूनच फळ येते. याचं फळ त्यालाच का बोंड म्हणतात, त्यातूनच कापूस येईल. हे इथे परिपक्व झालेलं बोंड आहे. अजून ते वाळल्यानंतर वेगळं दिसणार आहे, अजून पक्क झालेलं नाही. फुलाचं आवरण निदलपुंज तसेच त्या फळाभोवती असतात ते निदलपुंज. हे बघा फळ म्हणजे कापसाचं बोंड, ह्याच्यातून पक्व झाल्यानंतर पांढरा शुभ्र कापूस येणार आहे. कळी आणि बोंड सेम दिसते पण ते.